मराठा आरक्षण सर्वेक्षण बाबतीत एकूण कुंभोज गावामध्ये 2973 घरं, दुर्गेवाडीमध्ये 210 घरं व हिंगणगावमध्ये 353 घरं आहेत. मराठा आरक्षण सर्वेक्षणासाठी पथक क्रमांक 4 तयार केले असून त्यासाठी 16 प्रगणकांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये 183 प्रश्नांची उत्तरे सामान्य नागरिक देत असून सर्वेक्षण त्या माध्यमातून पूर्ण होत आहे. त्याचबरोबर OBC, SC, NT असेल त्यांच्यासाठी देखील प्रश्नांची उत्तर देणं अनिवार्य नाही. यामध्ये कुंभोज, दुर्गेवाडी व हिंगणगाव ग्रामस्थ मोलाचं सहकार्य करतायत आणि यापुढेही करीत राहतील. यामध्ये तहसीलदार कल्पना ढवळे, कुंभोज मंडल अधिकारी राजश्री पचंडी, ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत गळवे, तलाठी जयवंत पवार, त्याच पद्धतीनं कुंभोज परिसरातील शाळेतील अध्यापक हे सामाजिक कार्य मन लावून करीत आहेत. एक घर पूर्ण करण्यासाठी जवळजवळ 43 मिनिटं लागत आहेत. शासनाने दिलेल्या 4 दिवसाच्या वेळेत हे काम पूर्ण होणं अशक्य आहे, तरी शासनानं ही वेळ वाढवून द्यावी अशा पद्धतीची चर्चा प्रगणकांमध्ये आहे. या कामकाजासाठी सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत विभागून दिलेल्या वॉर्डाप्रमाणे काम अतिशय सुरळीत होत आहे. या राष्ट्रीय कार्यासाठी मोलाचं सहकार्य सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे मिळत आहे. त्याचप्रमाणे या कार्यासाठी शासकीय यंत्रणेला संपूर्ण गावातले नागरिक सहकार्य करीत आहेत. विशेष करून या कार्यासाठी ग्रामसेवक, तलाठी व कुंभोज परिसरातील शिक्षक प्रगणक म्हणून माहिती संकलन करीत आहेत. पथक क्रमांक 4 मध्ये पंचायत समितीचे वरिष्ठ सहाय्यक वायन देसाई हे पर्यवेक्षक म्हणून काम पाहत आहेत. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.